मंडळी, सलमान खान आत्तापर्यंतच्या टी व्ही इंडस्ट्रीमध्ये बिग बॉस नावाचा जो एवढा मोठा शो आहे त्या शोमध्ये सलमान खानला जेवढं मानतात तेवढंच त्याला ट्रोल पण केलं जाते. आता आत्तापर्यंतच्या सीझनमध्ये जेवढे जेवढे सीझन झालेत या सगळ्या सीझनमध्ये कुणाकुणाला ट्रोल करण्यात आले किंवा कुणाकुणाला सलमान खाननं क्लास लावले त्याची, याचं एक इन डिटेल व्हिडिओ मी बनवला आहे. तुम्हाला हे माहीत होतं का? नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगायला मला विसरू नका. नमस्कार, मी सर्वेशान, तुम्ही बघताय ShabdVede. मंडळी, सगळ्यात पहिली गोष्ट, बिग बॉस सीझन सातला बिग बॉसच्या सीझन सातला तनिषा मुखर्जी नावाची कंटेस्टंट होती आणि सलमान खान तिला खूप जास्त सपोर्ट करायचे. म्हणजे जसं आता अमाल मलिकच्या केसमध्ये होते त्याचप्रमाणे तनिषा मुखर्जी हिला खूप जास्त सपोर्ट करण्यात यायचा. कुशाल टंडन नावाच्या एका कंटेस्टंट बरोबर त्या तनिषाचा एक खूप मोठा इश्यू झाला होता, खूप भांडण झालं होतं आणि त्या भांडणामध्ये कुशाल टंडनला अक्षरशः त्या तनिषानं धक्काबुक्की केली होती. आणि तुम्हाला माहीत असेल बिग बॉसमध्ये फिजिकल व्हायलन्स अलाउड अजिबात नसतो, पण एवढं होऊन देखील सलमान खाननी त्या तनिषा मुखर्जीला सपोर्ट केला आणि कुशाल टंडनच्या सपोर्टमध्ये एकही शब्द बोलले नाहीत. त्याचं असं बोलण्यात येत होतं की ट्रोल करण्यात येत होतं की त्या त्याला खूप इंडस्ट्री कनेक्शन आहेत किंवा इंडस्ट्री कनेक्शन त्या तनिषाबरोबर असल्यामुळं सलमान खान तिला जास्त काही बोललेलं नाही आहेत. बाय the way, ह्या सगळ्याच्या विषय आहेत, ह्या सगळ्यांच्या लिंक्स मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, ज्याच्यावरून तुम्हाला कळेल की ही न्यूज खरी आहे की खोटी आहे. इन डिटेल व्हिडिओ केल्यामुळे तुम्हाला त्या त्या लिंक्स नक्की खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील, तुम्ही जाऊन बघू शकता. दुसरा किस्सा असा होता की बिग बॉस सीझन अकरामध्ये जुबेर खान नावाचा कंटेस्टंट होता. तुम्ही इंस्टाग्रामवरती कुठं ना कुठंतरी याचा व्हिडिओ बघितला असेल, सलमान खाननं याची आयुष्य वाट लावलं किंवा जिंदगी खराब कर दी असा व्हिडिओ पण तुम्ही कधीतरी इंस्टाग्रामवर बघितला असेल. तर जुबेर खानला देखील कुत्ता म्हटलं होतं सलमान खाननं, तेरे को कुत्ता नाही बनाया ना कसम खुदा की, अशा प्रकारच्या गोष्टी केल्या होत्या. आणि त्यानंतर जुबेर खाननं आत्महत्येचा प्रयत्न केला होता या गोष्टीमुळं, कारण त्यानंतर इंडस्ट्रीमध्ये जुबेर खानला अजिबातच काम मिळत नव्हतं आणि अजिबातच त्याला सगळ्यांनी साईड कॉर्नर केल्यामुळं तो आत्महत्येचा प्रयत्न देखील केला होता. नंतर सलमान खानला जेव्हा ही न्यूज कळाली तेव्हा सलमान खाननं माफी देखील मागितली आणि त्याची देखील लिंक, त्या न्यूजची देखील लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, ती जाऊन तुम्ही नक्की क्रॉस चेक करू शकता. त्यानंतर ट्रोल करण्याचं कारण होतं बिग बॉस तेराला. बिग बॉस तेराला रश्मी देसाई आणि सिद्धार्थ शुक्ला यांचा सीझन होता. बिग बॉस तेरा खरंच खूप चांगला देखील होता आणि त्या बिग बॉसमध्ये रश्मी देसाई आणि सिद्धार्थ शुक्ला या यांच्या भांडणामध्ये सिद्धार्थ शुक्लाला जरासं जास्त सपोर्ट सलमान खान करायचे किंवा सिद्धार्थ शुक्ला किती जरी चिडला, किती जरी ओरडला तरी तुम्हाला पण माहीत असेल तो प्लेअर एक नंबर होता, तो मलाही आवडतो, पण त्या सीझनमध्ये सलमान खान सिद्धार्थ शुक्लाला जास्त काही बोलायचे नाहीत असं देखील खूप बाहेर न्यूज आली होती. लोकांनी ट्रोल केलं होतं की सिद्धार्थ शुक्लाला सपोर्ट करता करता तो रश्मी देसाईच्या खूप विरुद्ध सलमान खान बोलतायत, त्यामुळे देखील सलमान खानला खूप ट्रोल करण्यात आलं होतं. त्यानंतरचा ट्रोलिंग होतं ते आत्ताच्या सीझनला बिग बॉस नाईन्टीनमध्ये त्यात काय आता एक्स्ट्रा सांग सांगायची गरज नाही. Amal Malik जो कंटेस्टंट आहे त्याला सलमान खान डोळं झाकून सपोर्ट करतात. मी देखील व्हिडिओ बनवला, इथं आय बटनमध्ये तुम्हाला कुठेतरी मिळेल, ते जाऊन तुम्ही नक्की बघा. अमाल मलिकला एवढा खुल्ला सपोर्ट करतात, Amal Malik शिव्या देतात, घाण घाण शिव्या देतात, आया बहिणी काढतात, भांडणं करतात, बिग बॉसलाच उलटं बोलतात. पण एवढं सगळं करून देखील अमाल मलिकला सलमान खान काही बोलत नाहीत, त्याला सपोर्ट करतात. खूप जास्त त्याला सपोर्ट केल्यामुळे लोकांनी खूप खूप जास्त ट्रोल केलं होतं या विकेंडच्या वारला अख्ख्या की सलमान खान बायसपणा केले, सलमान खान बायसपणा केलेत. आणि या गोष्टीमुळे अमाल मलिकला देखील आणि सलमान खानला देखील या दोघांना पण खूप ट्रोल करण्यात येत होतं. तर दो सलमान खानला ट्रोल करण्याचं अजून एक महत्त्वाचं कारण होतं की तो एका ग्रुपला कमी आणि एका ग्रुपला जास्त बघतोय. म्हणजे अमाल मलिकला खूप चांगलं चांगलं खूप पॉझिटिव्ह बोलण्यात येत होतं, पण त्याच विरुद्ध अभिषेक असू दे किंवा Pranit More असू दे यांना खूप जास्त सुनावलं जात होतं. त्याचबरोबर बायस्ड होस्ट आहे, बायस्ड होस्ट आहे अशा देखील न्यूज खूप बाहेर राहिल्या. हां, नंतर ज्यावेळी सलमान खान समोर ही न्यूज गेली तेव्हा सलमान खाननं ह्या गोष्टींना चुकीचं आहे किंवा गैरसमज आहे हे नेक्स्ट विकेंडच्या वारला दाखवून दिलं. नंतर क्लिअर केलं की हे सगळं गैरसमज होता. या सगळ्या न्यूजचं तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि या सगळ्या न्यूजच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की मिळतील. म्हणजे भरपूर लोक कमेंट करतात की मी हवेत बोललो किंवा मला काय माहीत नाही वगैरे वगैरे. भावांनो, कमेंट सेक्शनमध्ये लिंक आहे. बाकी प्रणित मोरेला सपोर्ट शंभर टक्के करायचं. Pranit More आपला महाराष्ट्राचा हक्काचा माणूस आहे, सगळी दुनिया एकतर्फ, पण प्रणित मोरेला सपोर्ट देखील शंभर टक्के आपण करायचं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.